नमस्कार, मी लक्ष्मीकांत गोविंदराव रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रामध्ये जो लोकसभा निवडणुकीमध्ये मतदारांनी धक्का दिला त्यातून भाजप अद्यापही सावरल्याचं दिसून येत नाहीये. भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं महाराष्ट्रातील या सपाटून बसलेल्या पराभवाची चांगलीच दखल घेतली. या पराभवानंतर स्वतः जिम्मेदारी घेत देवेंद्र फडणवीसांनी राजीनाम्याची देखील तयारी दर्शवली होती. मात्र केंद्रीय नेतृत्वानं सध्या तुम्ही सरकारमध्येच राहा आणि जिम्मेदारीपासून असं दूर जाण्यापेक्षा विधानसभा परत भाजपकडे कशी येईल यासाठी प्रयत्न करा असं सांगितलं. दरम्यान महाराष्ट्रामध्ये ज्या काही जागेवर भाजपचा पराभव झाला त्यामध्ये सगळ्यात धक्कादायक पराभव हा बीडचा होता, तो म्हणजे पंकजा मुंडे यांचा. बीड असेल, परभणी असेल, नांदेड असेल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ओबीसी विरुद्ध मराठा असं चित्र पाहावयाला मिळालं आणि मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा कुठंतरी फायदा हा महाविकास आघाडीला थेटपणे झाल्याचं चित्र दिसून आलं. ओबीसी एकवटला, मात्र मराठा समाजासोबत मुस्लिम आणि दलित हे दोन फॅक्टर जॉईन झाल्यामुळं त्याचा फटका महायुतीला बसला. या सगळ्यामधून भाजपनं काय धडा घेतला, भाजप कशा पद्धतीनं रणनीती आखणार आहे, प्लॅन ए काय असणार आहे, प्लॅन बी काय असणार आहे, हे भाजपच्या शीर्षस्थ नेतृत्वाला आणि राज्यातील नेतृत्वाला माहिती. एक मात्र नक्की आहे, महाराष्ट्र भाजपनं पंकजा मुंडे यांना राज्यसभेवर घेण्याबाबतचा प्रस्ताव किंवा ठराव हा केंद्रीय निवडणूक समितीकडं आणि केंद्रातील श्रेष्ठींकडे दिल्याची माहिती आहे. भाजप एक प्रकारे पंकजा मुंडे यांना राज्यसभेवर घेऊन डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतंय का, हा देखील यामुळे आता प्रश्न निर्माण झालेला आहे. पंकजा मुंडे यांच्या पराभवानंतर बीड जिल्ह्यात आणि मराठवाड्यात चार ते पाच तरुणांनी आपलं जीवन संपवलं. असा प्रकार फक्त दक्षिणेत पाहायला मिळतो. दक्षिणेत त्यांचा जर का आवडता नायक, आवडती नायिका किंवा एखादा जर का पुढारी, एखादा राजकीय नेता हा जर का अशा पद्धतीनं पराभूत झाला किंवा त्याला जर का सत्ता सोडण्याची वेळ आली तर अनेक लोक आपल्या प्राणाचं बलिदान देतात, प्राण त्याग करतात. हा एक प्रकारे त्या नेत्यावर असलेला एक विश्वास किंवा नेत्याप्रती असलेली श्रद्धा किंवा निष्ठा म्हणा. पण अशा प्रकारामुळं महाराष्ट्रात पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे प्रचंड व्यथित झाले. दोघांनीही ज्या तरुणांनी आत्महत्या केलेली आहे त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या पालकत्वाची जबाबदारी घेतली आणि आवाहन केलं की अशा प्रकारे कुणीही या टोकापर्यंत जाण्याचा विचार करू नये. एकूणच मराठवाड्यात Pankaja Munde यांचा चांगला प्रभाव आहे. विदर्भात देखील पंकजा मुंडे यांना मानणारा वर्ग आहे. एक ओबीसी लीडर म्हणून पंकजा मुंडे यांच्याकडे पाहिलं जातं आणि कदाचित त्यामुळंच भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्र कमिटीनं असा ठराव केंद्राकडे पाठवला असावा की पंकजा मुंडे यांचं राजकीय पुनर्वसन करणं आवश्यक आहे आणि ते करायचं असेल तर पंकजा मुंडेंना राज्यसभेवर पाठवणं देखील गरजेचं आहे. या माध्यमातून सध्या महाराष्ट्रात जो मराठा विरुद्ध वन ओबीसी असा जो एक संघर्ष पेटलेला आहे त्यामध्ये ओबीसींना कुठंतरी बळ दिल्यासारखं होईल. ओबीसी आणखी एक गठ्ठा महायुतीच्या बाजूने उभा राहील आणि त्याचा फायदा विधानसभेमध्ये निश्चितपणे भारतीय जनता पक्षाला होईल, अशी गणितं महाराष्ट्रातील भाजपची आहेत. आता या सगळ्या गणितानंतर केंद्रीय नेतृत्व पंकजा मुंडे यांच्या बाबतीत थोडीफार सहानुभूती दाखवणार का, पंकजा मुंडे यांना संधी मिळणार का, असे अनेक प्रश्न चर्चिले जाऊ लागले आहेत. सूत्रांची माहिती अशी आहे की पंकजा मुंडे यांना राज्यसभेवर संधी मिळण्याची शक्यता निश्चितपणे आहे. नारायण राणे असतील किंवा उदयनराजे भोसले असतील यांच्या राज्यसभेच्या जागा रिक्त झाल्यामुळे त्यांच्या जागेवर पंकजा मुंडे यांची वर्णी लागू शकते. पंकजा मुंडेंच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये ओबीसी आपल्या बाजूनं आणखी घट्ट करण्याचा प्रयत्न हा भारतीय जनता पक्षाचा असणार आहे. एकीकडे शरद पवार असतील किंवा काँग्रेस असेल, शंभर ते दीडशे जागा लढण्याच्या तयारीनं कामाला सुरुवात केलेली आहे. पवारांनी तर शंभरपेक्षा अधिक जागांचा सर्वे देखील पूर्ण करून घेतला आहे आणि त्या ठिकाणी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या निष्ठावंतांसोबतच इतर पक्षातले नाराज देखील आपल्या गळाला कसे लागतील याचा प्रयत्न त्यांनी सुरू केला आहे. दुसरीकडे महायुतीने देखील अद्याप तरी विधानसभेची तयारी केलेली नसली तरी देखील प्रत्येक पक्ष आपापल्या पद्धतीनं किती जागा आपल्या पदरात पडतील याची गणितं मांडताना दिसतोय. या सगळ्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा लोकसभेत जो मोठा पराभव महाराष्ट्रात झालाय तो भाजपच्या प्रचंड जिव्हारी लागलाय आणि त्यामुळेच कदाचित पंकजा मुंडे यांचं राजकीय पुनर्वसन करून ओबीसींना एक चांगला संदेश देण्याचा प्रयत्न भाजप करण्याच्या विचारात दिसतंय. असा जर का प्रयत्न झाला तर निश्चितपणे एक होऊ शकतं की माळी, धनगर आणि वंजारी या तीन ओबीसी मधल्या ज्या मोठ्या कास्ट आहेत, मोठ्या जाती प्रवर्ग आहेत, ते एकत्र येण्याची शक्यता आहे. आणि माधवचा जर का हा फॅक्टर किंवा हा पॅटर्न जर का महाराष्ट्रात पुन्हा एकदा रुजला तर महाविकास आघाडी जे सत्तेचं स्वप्न पाहत आहे त्याला निश्चितपणे महायुती सुरुंग लावू शकेल, यात शंका नाही. पंकजा मुंडे यांच्यामध्ये नेतृत्व करण्याची क्षमता आहे का, तर निश्चितपणे आहे. पंकजा मुंडे या आतापी संतापी आहेत, त्यांना राग अनावर होतो किंवा त्यांच्यामध्ये अहमपणाची भावना आहे असं देखील बोललं जातं. मात्र लोकसभा निवडणुकीची उमेदवारी जाहीर झाल्यापासून ते पराभव पदरी पडेपर्यंत पंकजा मुंडे खूप काही शिकले आहेत आणि त्यामुळंच ज्या पंकजा मुंडेंना माजी आमदार नारायणराव मुंडे, टी पी मुंडे, प्रकाश शेंडगे यांनी छगन भुजबळांच्या स्टेजवर अंतरवाली सराटी येथे ओबीसी मेळाव्याला बोलवलं होतं, ज्या त्या पंकजा मुंडेंनी त्या ठिकाणी जायचं टाळलं होतं. मात्र एका पराभवानंतर पंकजा मुंडे या खूप काही शिकल्या आहेत असं दिसतंय आणि त्यामुळेच त्यांनी देखील ओबीसींची मोठ बांधण्याच्या दृष्टीनं पावलं टाकण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळंच कदाचित पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे दोघेही बहीण भाऊ प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या ओबीसींच्या हक्कासाठी सुरू असलेल्या आंदोलनाच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिल्याचं दिसून आलेलं आहे. या सगळ्यामुळं महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा मुंडे पर्व सुरू होणार का? पंकजा मुंडे ज्या गेल्या पाच वर्षापासून साईडलाईन होत्या, पक्षानं विधान परिषद असेल, राज्यसभा असेल किंवा इतर कुठल्याही निवडणुका असतील त्या ठिकाणी पंकजा मुंडे यांना संधी देण्याचं टाळलं. आता पक्ष लोकसभा निवडणुकीत बसलेल्या धक्क्यानंतर किंवा पराभवानंतर शहाणा झाला आहे का आणि तो पंकजा मुंडे यांच्यासारख्या ओबीसी नेतृत्वाला महाराष्ट्रात भाजपचा चेहरा म्हणून पुढे आणणार का आणि त्याचा भारतीय जनता पक्षाला फायदा होणार का हे विधानसभा निवडणुकीत दिसणार आहे. तोपर्यंत न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.